बायांनो, राग येऊ द्या थोडासा, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही बाहेरच्या चार माणसामध्ये नवऱ्याचा कधीच अपमान करू नका किंवा नवऱ्याला अप्पर टप्पर बोलू नका. तुमचे काय भांडण तंटे सगळं जे असतंय ना चार भिंतीच्या आत असू द्या, पण बाहेरच्या लोकांसमोर आपल्या नवऱ्याचा मान सन्मान करा आणि हसतच बोला. नाहीतर ह्याचा विषय काय होतो माहितीये का, की उद्या जर तुमचा नवरा चार माणसात बसला ना आणि जर काय मोठ्यापणात बोलायला गेला तर त्याला ती चार माणसं काय म्हणतात माहितीये का, की अरे तुला तुझी बायको भीती का, आम्हाला नको ज्ञान शिकू. ह्याच्यात इज्जतीचा कचरा ही तुमच्या नवऱ्याचा होत असतो आणि त्याच्यात तुमचा पण इज्जतीचा कचरा होत असतो. काही लोक तुमच्या तोंडावर जरी म्हणत असले ना की हा तुझ्या नवऱ्याचं चुकतंय, तुझा नवरा असा आहे, पण काही माणसं हेही बोलणारे असतात, अरे बाई मोकळी सुटलेली आहे, तिला आकार नाही बोलायचा, बाई फालतू आहे, लय तनतन करते, तिचं तोंड किती मोकळं सुटलंय. म्हणून कधी बी विचार करा की आपल्या कुटुंबाचा तमाशा आपण जगाला दाखवतो आणि जगाला तेच पाहिजे. अहो बाकीचं सोडा, सोशल मीडियावर सुद्धा जर वाद तंटेचे भांडणाचे व्हिडिओ असतील तर त्याला लाईक कमेंट बघा किती असतात. कधी पण तुम्ही ना लक्ष करून बघा, अशा साध्या व्हिडिओला येत नाहीत, पण भांडणाचे, नवरा बायकोच्या भांडणाचे, सासूनाच्या भांडणाचे व्हिडिओ म्हणलं की भरपूर लाईक कमेंट येतात. मग खऱ्या लाईफमध्ये तर विचार करा तुम्ही की जगाला तुमच्या कुटुंबातल्या भांडणाचं किती हसू होत असेल, त्यांना किती आनंद वाटत असेल. म्हणून तुमच्या घरातले भांडणाचा आनंद ही जगाला कधीच देऊ नका, चार भिंतीच्या आत.